नमस्कार, आज आपण आंबट गोड चवीची अगदी झटपट बनवून तयार होणारी limbuchi chutney कशी तयार करायची ते बघणार आहोत. ही चटणी बनवत असताना आपण इथे तेल न वापरता बनवलेली आहे. शिवाय ही चटणी तुम्ही उपवासासाठी सुद्धा खाऊ शकता. limbuchi chutney बनवण्यासाठी इथे मी पंधरा मध्यम आकाराचे लिंबू घेतलेले आहे. तर हे लिंबू घेत असताना ज्यावर अजिबात डाग नाही असे स्वच्छ लिंबू आपल्याला इथे घ्यायचे आहे, कारण ही चटणी बनवत असताना आपण लिंबूचं सालसुद्धा इथे वापरणार आहोत. तर लिंबू सर्वात आधी अगदी स्वच्छ एक दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहे. सुती कपड्याने पुसून कोरडे करून घ्यायचे. यामध्ये पाण्याचा अंश अजिबात राहायला नको. पाणी जर गेलं तर ही चटणी लवकर खराब होते, बुरशी येते, वास येतो. तर पुसून कोरडे करून घ्यायचे आहेत लिंबू आणि व्यवस्थित असे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. साधारण एका लिंबूच्या आठ फोडी आपण इथे करून घेणार आहोत. खूप जास्त मोठं लिंबू असेल तर तुम्ही आठपेक्षा थोड्या जास्त बारीक आणि जास्त फोडी करू शकता. लिंबू कट करत असतानाच यामधल्या ज्या बिया आहेत त्या पूर्ण आपल्याला काढून घ्यायच्या आहे. बी चवीला थोडी कडवट असते तर ती बी आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायची आहे. आणि आता याच पद्धतीने इथे सर्व लिंबू मी कट करून घेतलेले आहे आणि कट करत असताना त्यातल्या बियासुद्धा मी काढून घेतलेल्या आहेत. मध्यम आकाराचे लिंबू होते त्यामुळे एका लिंबाच्या मी आठच फोडी केलेल्या आहे. आणि आता हे लिंबू आपण मिक्सर जारमध्ये घालायचे आहेत आणि बारीक करून घ्यायचे आहे. लिंबू बारीक करत असताना मिक्सरमध्ये आपल्याला पाणी वगैरे काहीही वापरायचं नाही. तर तुम्हाला हे लिंबू किती जाड, बारीक किंवा अगदीच मऊ हवे असतील तर तसेही तुम्ही करू शकता. मी ते थोडेसे जाळे भरडेच केलेले आहेत लिंबू बारीक मिक्सरमध्ये. आणि आता ही तयार जी पेस्ट आहे ती तुम्हाला हातावर सुद्धा मी दाखवते. हे बघा, तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी यामध्ये लिंबूची साल दिसते आहे. लिंबूच्या सालीसह आपण ही चटणी तयार करतोय त्यामुळे अतिशय पौष्टिक आणि खूप स्वादिष्ट अशी ही चटणी तयार होते. आता कुठल्याही एका जाडबुडाच्या भांड्यामध्ये, कढईमध्ये ही तयार केलेली पेस्ट लिंबूची काढून घ्यायची आहे. पेस्ट मी इथे काढून घेतली. त्यानंतर यामध्ये मी पूर्ण गूळ घालणार आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे अर्धा गूळ, अर्धी साखर किंवा पूर्ण साखर वापरली तरी चालणार आहे. गूळ साखर तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे इथे कमी अधिक करू शकता. आता गूळ व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे आणि आता ही कढई मी गॅसवर ठेवणार आहे. कढई गॅसवर ठेवलेली आहे. गॅसची फ्लेमसुद्धा इथे मी सुरू करून घेतलेली आहे. सुरुवातीला हे जे लोणचं किंवा ही जी चटणी आहे ती हलवत राहायची आहे. गूळ घातलेला आहे आपण. हळूहळू जसजशी ही चटणी गरम होईल गुळाचं पाणी व्हायला सुरुवात होईल आणि त्यामध्ये ही चटणी शिजायला मदत होते आणि छान शिजते.
तर ही चटणी लवकर बनवून तयार होते, शिवाय वर्षभर टिकते. तेलही आपण इथे वापरलेलं नाही, पाण्याचा अजिबात इथे वापर केलेला नाही, त्यामुळे वर्षभर टिकते. येत्या श्रावण सोमवाराच्या उपवासांमध्ये सुद्धा ही चटणी तुम्ही खाऊ शकता. आणि त्यासाठीच मी इथे सेंधव मीठ घातलेलं आहे. मीठ आपल्या चवीप्रमाणे घालायचं आहे. त्यानंतर लाल तिखट मी इथे घातलेलं आहे. घालून घेतलेलं साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जर तुम्ही उपवासाशिवाय खाण्यासाठी ही चटणी बनवत असाल तर तुम्ही इथे भाजलेल्या जिऱ्याची पूड, भाजलेल्या शोपची पावडर घालू शकता. थोडासा गरम मसालासुद्धा तुम्ही इथे घालू शकता. आणि आता व्यवस्थित मिक्स केल्यानंतर तुम्ही पाहू शकता गुळाचं पूर्णपणे पाणी झालेलं आहे, कलर खूप सुंदर आलेला आहे. आणि हळूहळू जसजशी ही चटणी पूर्ण शिजते तसतशी रंग सुं-, सुंदर येतो आणि ही चटणी घट्ट होते. आणि आता छान चकाकी आलेली आहे, चटणी छान थोडी घट्ट झालेली आहे, पूर्णपणे गुळाचं पाणी झालेलं आहे. आणि आता इथे गॅस मी बंद करणार आहे. ही चटणी पूर्णपणे गार झाल्यानंतर सुद्धा थोडी घट्ट होते आणि एखाद्या काचेच्या बरणीमध्ये तुम्ही ही भरून ठेवा, वर्षभर टिकते. उपवासामध्ये खाऊ शकता, तोंडी लावणीसाठी सुद्धा तुम्ही ही चटणी ताटामध्ये वाढवू शकता. फक्त ही चटणी घेत असताना यात ओला हात, ओला चमचा जाऊ द्यायचा नाही. अगदी आरामात ही चटणी तुम्ही बनवू शकता कमी मेहनतीमध्ये. तर ही माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.